काँग्रेस त्यानंतर शरद पवार गट आणि आता अजितदादा गटात आलेल्या सुधीर खरटमल यांच्यावर सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची जबाबदारी आता सुधीर खरटमल म्हणतात आम्ही महापालिका निवडणुकीत पन्नास ते पंचावन्न जागा जिंकू बसोटे सांगले की पंच्याहत्तर ठीक आहे पंचाहत्तर हा नारा त्यांनी दिला तरी पण आम्ही पंचावन्न ते साठच्या वर निश्चित प्रयत्न करणार अशी माझी धारणा आहे या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स विमानतळाजवळ सोलापूर मोबाईल अठ्याऐंशी अठ्याऐंशी सत्त्याऐंशी पंचवीस शून्य सात आमच्या अध्यक्ष संतोष भाऊ पवार आणि मायकड अचानक आली आणि मी बसल्यानंतर मी आम्ही चर्चाच करत होतो की महापौर धारणा का, काय असेल काय करायचं वगैरे तर त्यांनी मला एक हे दाखवलं की असं तुमची एक ऑर्डर निघाली प्रवेश करून आणि माननीय अजितदादा पवार साहेबांनी आणि पटकर साहेबांनी अशी ऑर्डर काढली की उद्या होणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या माझ्या नेतृत्वाडी व्हाव्यात असं त्यांचं म्हणणं आहे त्यात लिहिलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्याचा असं आहे की मी अनेक वर्ष जरी पक्षाचं काम करत असलो तरी छोटे मोठे काकदेकडून काम केलं पाहिजे मी या पक्षाचा फार आभारी आहे की दादांनी ज्या दिवशी पहिल्या दिवशी मला बोललं त्या दिवशी त्यांनी मला एकच सांगितलं की सुधीरजी तुमच्या अनुभवाचा फायदा आपल्या पक्षाला व्हावा आता मी ह्या पक्षात जेव्हा मला येऊन फार काही ये वेळ झाला नाही आता एवढं मला त्यांनी प्रेम दिलं सगळ्या लोकांनी मग तटकरे साहेब असतील किंवा मामा भरणे असतील किंवा मनसोरी साहेब असतील आणि मला आता एवढे कार्यक्रम त्यांनी घेतले ह्या अलीकडच्या काळामध्ये की मला असं वाटतं की मी गेली चार वर्ष ह्या पक्षात काम करतो का असा मला एक अनुभव आला आणि पक्ष संघटनेची जबाबदारी दिल्यानंतर आम्ही नेहमी प्रयत्न केला की ज्या पक्षात राहू तिथं आम्ही इमाने बारे काम करू आता दादानी ज्या मला एवढा मोठा विश्वास माझ्यावर ठेवलेला कि आहे किंवा माझ्या माझ्या उर्जा साईडला डाव्या साईडला संतोषजी आहेत पाठीमाग आमचा जनरल सेक्रेटरी प्रमोद आहे आमचे चंद्रकांत दायमाजी आहेत आणि सर्व कार्यकर्ते आपला वैभव ही सगळी कंपनी माझ्याबरोबर राहणार आहे ही टीम असणार आहे ह्यांचं गाईडलाईन यांचे ह्यांचे मदत घेऊन मी काम करणार आहे मात्र येणारी महापालिका माझी कॉलर ट्रेट करून सांगेन की आमच्याकडे ह्या वेळेला जेव्हा आम्ही आमच्या अध्यक्षांनी जेव्हा अनाउन्समेंट केली होती तर, की म्हणजे अर्ज घेऊन जा अर्ज घ्यायला गर्दी तर होतीच होती मात्र अर्ज द्यायला जेव्हा हे लोक आले तर ती जी गर्दी आणि त्यातला उत्साह पाहिजे आमचा उत्साह डबल झाला कारण तिथे मी पाहिलं की एम बी ए केले स्टुडंट्स आले त्याच्यामध्ये बीटेक केले विद्यार्थी होते पी एच डी केलेले विद्यार्थी होत्या जे आता जॉब करतात आणि दे वॉन्टेड टू बिकम Uh, कॉर्पोरेट ऑफ सिटी म्हणजे हे एक फार मोठी चळवळ आहे आणि माझा एक गोष्टीला मात्र मला धन्यवाद द्यावे लागतील माननीय जे मी पहिल्यांदा भेटलो होतो त्यातलं माझं सुहास कदम आणि आमचे उमेश पाटील साहेब होते त्या दोघांनी मला उजा दावा धरून गेले सह दिलं तर तिथं दादानी आम्हाला मला एक गोष्ट विचारली की सुधीरजी म्हणजे सोलापूर शहरामध्ये तुम्ही पाच दिवसाला पाडण्यात हे पाप करत नाही का म्हणजे बरोबर आहे तुमचं म्हणणं पाण्याची फक्त व्यवस्था नाही त्यामुळे दादा झालेलं आहे म्हणजे तुम्ही सगळं काम करा महापालिका झाल्याबरोबर पाच दिवसाच्या दिवसार कसं पाहिजे त्याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे दुसरं असं आहे की तुम्ही आय टी पार्क सांगता आम्ही आय टी पार्कला तुम्हाला कधी पण हा म्हणून काही अडचण येणार नाही ही जी आत्मीयता त्यांची आहे हे आपण विचार करतो ते बारामतीच्या आहेत का पुण्याच्या आहेत त्यांची सोलापूरमध्ये जी आत्मीयता जी होती ती बघून मी पण त्यांच्यावर फार भारावून गेलं आणि त्यांच्याबद्दल माझ्यामध्ये एक वेगळी एक धारणा तयार झाली एवढी इज्जत एवढी ताकद मला ह्या टीमने दिली असं मला वाटतं आहे मला तपके साहेबांचा धन्यवाद द्यावे लागतील गर्गे साहेब तिथं मला त्यांनी ते काही त्यांनी पत्र दिलं पाठवून सांगितलं मला आणि ह्या सगळ्या इ प्रदेशचे जेवढे कोणी त्यांना सगळं धन्यवाद देतो आणि संतोष भाऊ एक संयमी शांत संयमी माणूस आहे आणि ते जास्त बोलत नाहीत मला संतोष ते शांत जरी असले तरी काम त्याचं फार खालच्या ह्याच्यातून चालू असतं मी जेव्हा जेव्हा त्यांना फोन करतो ते असतात वगैरे तर हे त्याचं स्टाईल आहे काम करायची आणि त्याच्या त्याच्या त्या गोष्टीचा आपल्याला निश्चित फायदा होणार आहे येणाऱ्या महापालिकेमध्ये आम्ही मी स्वतः त्यांच्या म्हणजे ही जी मागची ती माझी उभी आहे आमचा श्वास असेल किंवा अजून कुणी पाठिंबा जागा द्यावा आम्ही सगळं तुम्हाला प्रॉमिस करतो की ह्या वेळेला आमच्या अण्णाभोज बनसोडे सांगितले की पंच्याहत्तर ठीक आहे पंच्याहत्तर हा नारा त्यांनी दिला तरी पण आम्ही पंचावन्न ते साठच्या वर निश्चित प्रयत्न करणार आहोत अशी माझी धारणा आहे आणि मला ज्यांनी त्या सगळ्यांचा धन्यवाद महापालिका निवडणुकीच्या संदर्भात आज आमचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुनीलो साहेब यांच्या आदेशानुसार सोलापूर शहराच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता त्या सोलापूरच्या सार्वजनिक निवडणुकी संदर्भात निवडून प्रसार त्या करण्याकरता त्यांची करणे आमचे महर्ष्य विविध खडमण साईडांची निवड झालेली आहे त्या निवडीचं मी जिल्हाध्यक्षम आणि कार्यक्षम दुरुद भागवान आणि दोघं देखील स्वागत करतो आमचे ज्येष्ठ नेते सुरूज खडणसाहेब यांचा अनेक वर्षाचा कामाचा त्यांचा अनुभव आणि त्यांचा कामाचा आवाका या सर्व गोष्टीचा निश्चितच राष्ट्रीय काँग्रेस पार्टी सोलापूर शहराला फायदा होईल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही एक चांगलं उज्ज्वल यश आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदित्य पवार साहेब त्याचबरोबर तडकरे साहेब आमचे संपर्क मंत्री दत्तामा भणे साहेब त्याचबरोबर सहसंपर्क मंत्री आमच्या अण्णासाहेब बनसोडे साहेब यांच्या नेतृत्व विश्वास आम्ही सर्वजण एकत्र काम करून एक चांगला उज्ज्वल असं यश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला प्राप्त करतो अशी आमची आशा व्यक्त करतो आगामी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय सुधीरजी खडोळ साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार राज्याचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांची महानगरपालिकेच्या नियोजन व प्रचार प्रमुखपदी पक्षाने त्या ठिकाणी त्यांची निवड नियुक्ती केलेली आहे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार असतील कार अध्यक्ष म्हणून मी असेल पक्षाचे सर्व फ्रंटल अध्यक्ष कार्याध्यक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने मी सुधीरजी खडवा साहेब यांचा या ठिकाणी यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो चाळीस वर्षाचा दीर्घ अनुभव महानगरपालिकेच्या निवडणूक असेल विधानसभा असेल लोकसभा असेल या अनुभवाचा नक्कीच फायदा त्या ठिकाणी सोलापूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होणार आहे आणि खडबसाहेबांचं मार्गदर्शक मार्गदर्शन मला असेल आणि पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय संतोष पवार असतील यांना असेल यांचा अनुभवाचा नक्कीच फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल आणि आगामी महानगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीने या ठिकाणी लढेल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी एस चार्जर सह रिअर एसी वेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर